खुसखुशीत, खमंग आणि मस्त साजूक तुपावर परतलेली गरमागरम ही पुरणपोळी आज आपण करणार आहोत.
नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आता आपले सणवार सुरू झाले आहे. महाराष्ट्रात सणवार सुरू झाले म्हटले की त्याच्यासाठी पुरणपोळी ही खूप महत्त्वाची असते. घरामध्ये नैवेद्य पहिला पुरणपोळीचा असावा, त्यासाठी आज मी पुरणपोळी दाखवत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया.
अशा रुचकर रेसिपींसाठी दीपाज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.
साधारण एक सात आठ तास आपली ही डाळ भिजली जाईल अशी ही डाळ पाण्यात व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे आणि एक पाच ते सहा वेळा ही आपल्याला धुवून घ्यायची आहे. स्वच्छ पाण्याने ही धुवून घ्यायची, म्हणजे यामध्ये जे कीटकनाशक असतात, केमिकल्स असतात ते निघून जातात. ही आपल्याला एक पाच ते सहा वेळा व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित धुवून झाल्यानंतर आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या एवढी कुकरमध्ये ती शिजवून घ्यायची आहे. कुकर अगदी सिम गॅसवर ठेवायचा, म्हणजे ती डाळ जळत नाही आणि पाणी निघत नाही जास्त, त्यामुळे आहे त्या पाण्यात ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला एका स्टीलच्या भांड्यात काढून घ्यायची. भांडं हे नेहमी असं खोलगट घ्यायचं की जेणेकरून ही डाळ शिजायला पाणी भरपूर लागतं, त्यासाठी हे भांडं जे असतं नेहमी खोलगट घ्यायचं, म्हणजे पाणी बरोबर राहतं. मी हे दोन कप अशी डाळ रात्रीच भिजवून ठेवली होती. दोन कप डाळीसाठी साधारण चार ते पाच वाट्या पाणी ठेवायचं, म्हणजे ही डाळ छान शिजली जाते. गॅस ऑन करायचा आहे. याच्यामध्ये सुद्धा भांडं व्यवस्थित राहील एवढं पाणी टाकायचं आहे. आता डाळ शिजायला ठेवायची आहे. झाकण पक्क लावायचं आहे आणि एक सहा ते सात शिट्ट्या होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. याची कणिक भिजवताना, म्हणजे आपल्याला पोळीसाठी कणिक भिजवण्यासाठी यामध्ये मी एक कप साधारण, म्हणजे एक बाउल माझ्याकडे, प्रमाण तेच राहील, फक्त मी कपाचं सांगते. एक कप मी इथं कणिक घेतली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साधारण मी मैदा घेतला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला साधारण एक तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. थोडी ही कणिक भिजवताना सैलसर भिजवायची, जास्त घट्ट करायची नाही, म्हणजे ती पोळी व्यवस्थित लाटली जाते. याच्यामध्ये अजून आपल्याला तेल घालायचं आहे, जेणेकरून ही पोळी अशी सैलसर खूप छान होते त्यामुळे. आणि हे जरा अशी मळून घ्यायची, याच्यामधलं ग्लुटेन पण निघून जातं, कारण ही पोळी गोड आहे. त्यामुळे जे डायबेटिक पेशंट असतात त्यांच्यासाठी हे अगदी योग्य प्रोसेस आहे की हे ग्लुटेन यातलं रिलीज करून घ्यायचं आपल्याला.
एक साधारण दोन ते तीन मिनिट ही अशी मळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हे तेल घालायचं आहे. इथं सुद्धा तेल साधारण तीन ते चार चमचे असे आपल्याला घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता याचं सैल पण आणि तुम्ही पोळी लाटू शकाल एवढीच ही सैल ठेवायची आहे. आणि एक अर्धा तास ही अशी व्यवस्थित झाकून ठेवल्यानंतर ती अजून सैल होते, त्यामुळे खूप पाणी यात भिजवताना नाही घालायचं. आणि जसजशी तुम्ही जास्त ही अशी व्यवस्थित मळून घ्याल ते बघू शकता तुम्ही सगळी बोटाला असलेली कणिक पण निघून जाते, कारण जे ग्लुटेन असतं ते यातनं रिलीज होत असतं. ही कणिक आता आपल्याला साधारण एक अर्धा तास भिजवून ठेवायची आहे. सहा ते सात शिट्ट्या झाल्यानंतर ही डाळ व्यवस्थित शिजली गेली आहे. आपण बघूया, अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. ही एका कढईत आपल्याला काढून घ्यायची आहे. व्यवस्थित शिजली गेली असेल तर ही चमच्यानेच किंवा व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. तुम्ही याला मिक्सरमधून सुद्धा काढू शकतात, वेळ कमी लागेल हे करायला, मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतात. तुम्ही बघू शकता ही डाळ अतिशय छान शिजली गेली आहे आणि इथं एकजीव पण झाली आहे. गॅस सुरू करायचा आहे आणि अगदी लो हीटवरच ठेवायचा आहे की जेणेकरून ही डाळ करपणार नाही. डाळ गरम होताच यामध्ये दीड कप मी इथं साखर घेत आहे, अर्धा कप इथं मी गूळ घेतलेला आहे. ज्यांना एवढा घाट घालायचा नसेल त्यांनी काय करायचं, मायक्रोओव्हनमध्ये हे सगळं असं कालवून ठेवून द्यायचं आणि साधारण दोन ते तीन मिनिटांनी परत ते बघायचं, हलवायचं. असे साधारण दोन ते तीन मिनिट सतत ठेवून ती कन्सिस्टन्सी येईपर्यंत पुरण त्यात शिजवून घ्यायचं. साधारण अशी कन्सिस्टन्सी झाली की यामध्ये आपल्याला थोडं जायफळ टाकायचं आहे. वेलची आणि जायफळ याचा सुवास अगदी छान येतो पुरणपोळीला, त्याशिवाय पुरणपोळी पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही. ज्यांना फक्त साखरेचं पुरण करायचं असेल त्यांनी साखर मग नंतर जास्त घ्यायची आणि गुळाचं करायचं असेल तरी गूळ त्याच प्रमाणात घ्यायचा. पण मी गूळ थोडा टाकते कारण गुळामुळे थोडीशी एक मिठाची चव अशी त्याच्यामध्ये येते आणि मग तो गोडवा जास्त येतो उलट, त्यामुळे मी थोडा गूळ टाकते मिठाच्या ऐवजी. ज्यांना पोळी अशी ओलसर आवडत असते, म्हणजे जास्त कोरडं नको असतं, त्यांनी तूप टाकायचं.
एवढी घट्ट अशी कन्सिस्टन्सी झाली की यामध्ये आपल्याला साधारण एक चमचा याच्यात तूप टाकायचं आहे. तुपामुळे काय होतं की याच्यामध्ये ओलावा राहतो, पोळी जास्त कोरडी होत नाही. त्यामुळे मी एक चमचा याच्यामध्ये तूप टाकते साधारण. हे ऑप्शनेबल आहे, ज्यांना जसं पाहिजे तसं करू शकतात.
ज्यांना कोरडी पोळी आवडते त्यांनी तूप नाही टाकायचं, याच्यामध्ये वरून घेतलं तरी चालेल. साधारण एक पंधरा ते वीस मिनिट हे व्यवस्थित शिजवून घेतल्या म्हणजे हे पुरण आपलं तयार होत असतं. पुरण अगदी सुंदर शिजले आहे आणि वेलची आणि जायफळ याचा सुवास अगदी दरवळला आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित झालं आहे, अजिबात कोरडंही नाही पडलं. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे एका डिशमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. थोडंसं बाउलला खालून तूप लावून घेतलं आहे, जेणेकरून ते जास्त चिकटणार नाही याला आणि त्याचं टेक्स्चर ॲज it is राहील. कोणी यामध्ये हळदसुद्धा घालतात. तुम्हाला हवी असल्यास कणिक भिजवताना कणिकमध्ये सुद्धा हळद टाकू शकता. आता हे थंड होईपर्यंत आपण एक साधारण पंधरा ते वीस मिनिट हे असंच राहू द्यायचं आहे की जेणेकरून हे पूर्ण थंड होऊ द्यायचं, मगच पोळ्या करायच्या आहेत. कणिक अगदी सुंदर मुरली आहे व्यवस्थित, अगदी तुम्ही बघू शकताय. सैल पण आहे आणि हाताला चिटकत आहे असं पण नाही आहे. आता एक आपण याची पोळी करून बघूयात. छोटासा याचा गोळा करून घ्यायचा आहे. कणिक पसरवून घ्यायची, त्यामध्ये जेवढं पुरण मावेल तेवढा पुरणाचा गोळा व्यवस्थित घ्यायचा आहे आपल्याला. थोडी पोळी हातावरच करून घ्यायची म्हणजे पुढे ती लाटायला सोपी पडते. कुठेही पुरण बाहेर आलं नाहीये आणि पोळी अगदी सहजरित्या लाटली गेली आहे. अशा प्रकारे कणिक भिजवा आणि अशा प्रकारे पुरण सुद्धा करा की ही अशी पोळी अगदी सहजरित्या लाटली जाते. दुसरी पण करून दाखवते. यामध्ये बरोबर मधोमध ठेवायचा, असं करून घ्यायचं. ही पोळी सुद्धा तशीच अगदी पहिली जशी लाटली गेली त्याचप्रमाणे इझिली लाटली गेली आहे. पोळी सुद्धा शेकून दाखवत आहे तुम्हाला.
संपूर्ण पुरण अगदी सगळीकडे पसरलं आहे व्यवस्थित. मस्त तूप विरघळलं पाहिजे. अशी गरम गरम पोळी सर्व करायची. आणि
अशी मस्त तुपात भिजलेली पुरणपोळी तुम्ही सुद्धा जरूर करून बघा आणि हे प्रमाण अचूक आहे, या प्रमाणातच करा. जर तुम्हाला गोड जास्त हवी असल्यास तुम्ही साखर किंवा गोड ह्याचे प्रमाण थोडे वाढवू शकता. ही पोळी तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता, फक्त तुपाबरोबरही खाऊ शकतात किंवा खानदेशात विदर्भ साईडला याच्याबरोबर आंब्याचा रस सुद्धा खातात, कोकणातही आंब्याचा रस सुद्धा खातात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.